जनतेचा आवाज मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत पाहूया सविस्तर बात चला आज स्वारगेटच्या इनकम टॅक्स ऑफिसला जाऊयात बघा इनकम टॅक्स ऑफिसला आलोय भारत सरकार लिहिलेली पार्टी काढताय ते बघा <k throat> का दादा काढताय आता राहू दे की नाही नाही ना ना का हो अहो राहू द्यायची की माझी काय ऐकायची मी काय माझी काय अवकात आहे हा स्वारगेटला इन्कम टॅक्स ऑफिस पाशी आहे हे बघा हे इन्कम टॅक्स ऑफिस आहे आणि इथं या सगळ्या गाड्या ज्या लागलेल्या आहेत त्याच्यावर पण भारत सरकारची पाटी लिहिलेली होती ही गाडी पाटी काढून टाकली आता ही आयुक्तांची गाडी आहे त्याच्यावर पण भारत सरकार लिहिलेलं आहे हे बघा या गाड्या सरकारी आहेत का त्या सगळ्या टाईम नंबर प्लेट बघणार आहे मी या सगळ्या गाड्यांवर भारत सरकार लिहिलेलं आहे या भारत सरकारच्या नावावर रजिस्टर्ड आहेत का समोर फुटपाथ वर लावलेली गाडी पळून गेली हे बघा या सगळ्या गाड्या भारत सरकारच्या नावावर रजिस्टर्ड आहेत का ते मला चेक करायचंय आणि रजिस्टर्ड नसतील तर या गाड्या कसं काय फिरतायत ते बघणार आहे मी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट गव्हर्मेंट ऑफ इंडिया भारत सरकार हे बघा सरकारी कार्यालयाच्या बाहेर एवढ्या पाट्या लावलेल्या गाड्या आहेत या सगळ्या गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहेत का ते बघायचंय मला या सगळ्या गाड्या मी चेक करणार आहे आणि सगळ्याचे इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दाखवणार आहे या सगळ्या गाड्यांच्या काच पण काळ्या करून ठेवल्यात या गव्हर्नमेंट रजिस्टर्ड गाड्या आहेत का ते बघायचंय मला आलेल्या बघून बऱ्याच गाड्यांवरच्या पाट्या काढून टाकल्या लोकांनी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या उपायुक्तांची मी आता गाडीचा एक व्हिडिओ काढला त्यामुळे मी स्वारगेटच्या इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये आलेलो आहे इथे मी एक एम एस ट्वेल्व काय नंबर नम, आहे क्यू एफ थ्री नाईन फाय थ्री नंबरची गाडी टूरि प्रायव्हेट पासिंग गाडी पकडलेली होती ही गाडी आपके पे चलती ही गाडी आपके पे है ये आप है ना भी? है ना है। ये देखो ये व्हिडिओ दिखाता मी आपको हमारे ये देखो ये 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 ये, ये प्राइवेट पासिंग गाड़ी आपने ली कैसे ली है ये आपके पास टूरिस्ट पे चल रही है ये कहा गवर्नमेंट रजिस्टर्ड गाड़ी नहीं है ये, ये, ये पिंकू खान के नाम से गाड़ी है ये प्राइवेट पासिंग गाड़ी ये आपने किराए पे कैसे ली इनकम टैक्स डिपार्टमेंट ही अगर गलत काम करता होगा तो फिर एक आम इंसान से कैसे आप एक्सपेक्ट करते हो ये गाड़ी ये गाड़ी आपके पास कैसे क्या है प्राइवेट पासिंग गाड़ी आपके इनकम टैक्स में कैसी लगी हुई है मॅडम हां बुलाव ना बुलाओ इसकी जानकारी दो मेरे को ये गाडी आपके पास कैसे चल चल रही है इसकी जानकारी दो टैक्स टॅक्स डिपार्टमेंटमध्ये प्राइवेट पासिंग गाड्या भाड्याने घेतल्या जातात हां जर इन्कम टॅक्सच जर टॅक्स वाचवण्याचा प्रकार करत असेल तर सामान्य नागरिकांनी टॅक्स वाचवण्यासाठी प्रायव्हेट गाड्या का भाड्याने घेऊ नये आज मी स्वारगेटच्या इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये आलोय आयकर अधिकाऱ्यांनी मला स्पष्टीकरण द्यावं की हा प्रकार काय हे प्रायव्हेट गाड्या कशा काय भाड्याने घेतात आता हे काही अधिकारी समोर येणार नाही कोण जिम्मेदारी का ही गाडी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे का बताओ ये गाडी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे का इकडे या इकडे याच्यावर या सगळ्या ज्या नंबर वगैरे लावलेल्या आहेत या पिंकू खान ही गाडी नंबर आहे ही गाडी प्रायव्हेट पासिंग आहे ही गाडी प्रायव्हेट पासिंग असताना सुद्धा इन्कम टॅक्स मध्ये कशी काय आहे आणि त्याच्यावर इन्कम टॅक्स अधिकाऱ्यांचा उपायुक्तांचा बोर्ड कसा काय लावलाय बोला साहेब काय म्हणणं आहे तुमचं ओ दादा, दादा आए, बोला की तुम्ही एक तु, मिनिट मला प्रश्नाचं उत्तर देता ही गाडी कशी काय प्रायव्हेट पासिंग तुमच्याकडे लागलेली आहे तुम्ही इथं कुठे आला इथं कसं आला म्हणजे प्रश्न कुठे विचारायचा सा। सामान्य नागरिक मध्ये सामान्य नागरिकांना विचारायचा सा अधिकार नाही ना ना इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आमच्या घरात ज्या दिवशी रेट टाकतो त्यावेळेस न विचारता करत ना मग बसूनच विचारतोय मग बसतोच आहे मला उत्तर तर द्या नाही शांतपणे नाहीये शूटिंग तर करणार पुरावा पाहिजे आम्हाला या गोष्टीचा शांतपणे बोलणार ना द्या ना मला पुरावा द्या प्रायव्हेट पासिंग गाडी भाड्याने कशी काय घेतली तुम्ही द्या जबाबदार आहे आपसे काही बेर नाहीये मेरा आपसे एक नए पैसे का बेर नहीं है, इनकम टैक्स डिपार्टमेंट प्राइवेट पासिंग गाडी कैसे किराए पे ले सकता है, एक्सप्लेन तो करो कोई तो कोई एक आम हमको एक्सप्लेन तो करो इसका जवाब तो दो आयुक्त साहेबांना जर ही प्रायव्हेट पासिंग गाडी भाड्याने घेतात आयुक्त साहेब एक सामान्य नागरिक नाही आयुक्त साहेबांसाठी जी गाडी आलोड होते ती पण प्रायव्हेट पासिंग आहे टुरिस्ट परमिट नाही मग टुरिस्ट परमिट गाड्या टॅक्सेस भरतात त्या कशासाठी टुरिस्ट गाड्यांना जर धंदाच देणार नसाल सरकार तर मग काय उपयोग त्या गाड्यांचा शूटिंग बंद करायला येत आहेत अंग शूटिंग नाही करायचं का इन्कम टॅक्सवाले ज्यावेळेस आपल्याला आपल्याकडे पैसा जास्त तर अचानक रेट टाकू शकतात आपल्यावर लगेच कारवाई करू शकतात सरकार तर सरकारला प्रश्न विचारले तर प्रॉब्लेम काय होतो शूटिंग का करून देत नाही बोलावा ना खरेच आहेत ना सरकारी अधिकारी तर सगळ्यातले सगळ्यात मोठे खरे आहेत तर त्यांना उत्तर द्यायला कॅमेरा का बंद करायची वेळ येते कोणी येणार नाही जबाबदारी घ्यायला कोणी येणार नाही <laughs> प्रायव्हेट पासिंग गाड्या भाड्याने कशा काय घेतात हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि मी बऱ्याच दिवसांपासून रस्त्यावर दाखवत होतो मला वाटलं हे सुधरतील पण हे सुधरायचं नाव घेत नाही म्हणून आज डायरेक्ट स्वारगेटच्या इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये डायरेक्ट आलो त्याच्यानंतर या सगळ्या गाड्या बघितल्या त्याचे शूटिंग करून गेलो शूटिंग करून गेल्यानंतर सगळ्या गाड्या खालनं हलवलेल्या सगळ्या गाड्या खालना हलवून टाकल्या आता काय माझ्यावर गुन्हा दाखल करायचं ते करा, करा। सगळेजण पळून गेलेले आहेत तुम्ही बघू शकताय सगळेजण आत केबिन मध्ये जाऊन लपलेले आहेत कोणी उत्तर द्यायला समोर येणार नाही या पद्धतीने देशाचा विकास केला का मोदीजी हे काँग्रेस काळात पण अशीच परिस्थिती होती त्यावेळेस एक्सपेक्टेशन केलं होतं की के मोदीजी तुम्ही निवडून याल तर तुम्ही विकास कराल आणि हे सगळं सुधराल पण हे काही सुधारायची परिस्थिती घेत नाहीये अजूनही प्रायव्हेट पासिंग गाड्या कशा काय भाड्याने घेते इन्कम टॅक्स सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येतं इन्कम टॅक्स इन्कम टॅक्सच्या अधिकारीच जर प्रायव्हेट गाड्यांमध्ये फिरत असतील तर बाकीच्यांना कोण काय बोलणार एनिवे anyway, खाली चलस तोपर्यंत शूटिंग चालू ठेवा सगळे पळून गेलेत मला बघून सगळे पळून गेले उत्तर देऊ शकत नाहीत कोणाच्यात कोणाच्यात गट्स नाही आहेत एक सामान्य नागरिकाला उत्तर द्यायचे कोणाच्यात गट्स नाही आहेत आणि हे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणे हां आपल्याकडनं इन्कम टॅक्स घेतात पण उद्या जेव्हा अडचण येते ना त्यावेळेस विचारत नाहीत कळलं का सर्वसामान्यांना नोकरी लागली धंदा वाढला त्याच्या अकाउंटला चार पैसे आले की सरकार इन्कम टॅक्स मागतं पण ज्या वेळेस त्याची नोकरी जाते ज्यावेळेस त्याचा धंदा बुडतो ना तर हे विचारत पण नाही की जगतोयस का मरतोयस ही परिस्थिती आहे देशाच्या इन्कम टॅक्स ऑफिसची आणि प्रायव्हेट पासिंग गाड्या घेऊन फिरतात ते बघा पळून गेल्या आधी चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्य